अहो तुम्ही जेवण करून घ्या, माझी अजून फरशी पुसून व्हायची आहे. 2 वाजत आले आणि काम काय संपेना माझं. हुश्य झालंय हुश्य, काय करायचं. मावशींचा अचानक फोन आला, मग काय करणार. अरे काकांनी कपडे धुवून घातलेत आज. होय की. Thank you काका, thank you thank you thank you. कशी हवा आहे बघितला काय आज तुम्ही? कोंदट दमट दमट पण आहे आणि ढगाळ आहे, थंडी नाही. आज सकाळी आम्ही 9, 9:15 वाजले तरी आमच्या अजूनही बायका येतच होत्या फिरायला. का माहिती आहे किती वाजले हा अंदाजच येईना झाला होता. असं सकाळपासून वातावरण आहे. देवा रे देवा. अरे त्या जिथे बर्फ पडतो, थंडी खूप आहे, त्या तिथं काय करत असतील रे देवा. आमच्यासारख्यांचा निभाव लागणार नाही तिथं, अजिबात शक्यच नाही. आम्हाला सारखं बाहेर पडायला पाहिजे, सूर्यप्रकाश पाहिजे. आज सकाळपासून सूर्यप्रकाश नाही तर कसं वाटायला लागलंय. सूर्य दिसत ना आज. दाखवू घालं वातावरण ढगाळ, ग्रे ग्रे वातावरण म्हणतात ना ते, ह्याला ग्रे ॲटमॉस्फिअर. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला कसं खुशखुश वाटेल. एवढं तरी आमच्याकडे पांढरा प्रकाश आहे. काय त्या फॉरेन कंट्रीजमध्ये ग्रे वातावरण असतं म्हणे. तुम्ही म्हणणार मॅडम त्या फॉरेन कंट्रीजच्या मागं तुम्ही का लागता, का एवढं सांगत असतं. तसं काय नाही हो, पण मी जेव्हा जेव्हा फॉरेनला जाऊन आले की नाही त्यावेळेला असं जेव्हा वातावरण असेल ना त्यावेळेला उगाच थंडी का कुडकुडत बसायचं आणि रूमच्या बाहेरच जावंसं वाटायचं नाही हॉटेलच्या. <clears throat> त्यामुळं मला असं ते नको वाटतं हे वातावरणच. कसं राहतात ती लोकं, काय करतात. मी आता पूर्वी यांचं सगळ्यांचं जीवनमान कळत नव्हतं, आता कळतंय आपल्याला. हे व्लॉग्स व्हिडिओज असतात ना, त्यामुळं आपल्याला यूट्यूबवरचं जीवन कळतं. ते अगदी व्यवस्थित टाकतात, तिथलं दुःखी जीवन ते काही टाकत नाही. दिवसभर काम कर कर करून सगळ्या महिला कंटाळत असतील खरोखर. काम तर केलं पाहिजे, मुलांना शाळेला सोडलं पाहिजे. आता काल मला एक व्हिडिओ आला होता अलास्काचा, नॉर्वेचा वगैरे तिकडचा. अरे बाप रे बाप रे बाप रे. आता एका ठिकाणी तर 22 नोव्हेंबरला रात्र सुरू झाली त्यांची, ती 22 फेब्रुवारीला संपणार रात्र. तरीसुद्धा डेली तिथलं जीवन सगळं सुरू असतं. मला ते बघून बघूनच मला असं कसं कसंच व्हायला लागलं. असं वाटलं की बापरे कसं करतात, कसं करत असतील ना तिथली लोकं. अजब आहे अजब. सूर्यप्रकाश नाही तरीसुद्धा जीवन व्यवस्थित. तिथं म्हणे पगार 6-6 8-8 पट आहेत म्हणे. तिथं सर्वाईव्ह होणंच हे खूप अवघड आहे. बर्फ बोलताना सुद्धा जे थेंब उडतात त्याचा बर्फ होतो म्हणे. असेल हे सगळं यूट्यूबवरनंच बघितलेलं, सोशल मीडियावर बघितलेलं. तर <clears throat> मला हे सांगायचं होतं तुम्हाला की आता 2 वाजलेले आहेत आणि मी आता केर फरशी करणार आहे. केर काढून झाला, आता फरशी करणार आहे. बघितला का माझा अवतार? केस पण डाय करायला पाहिजे, तो उद्या करूया आता ते. आज केर फरशी करून घेऊ, उद्या डाय करू. काकांना सांगितलंय जेवून घ्या तुम्ही म्हणून, कारण मला तेवढं ते केर फरशी केल्याशिवाय चैन पडणार नाही. एक एक कामं ती सगळी व्हायला पाहिजेतच ना, नाही म्हटलं तरी. आपल्याला चैन पडतं का? तसंच काम आपण टाकू शकतो का? नाही ना. म्हणून म्हटलं जरा स्वतः इकडे बाहेर आले, म्हटलं जरा मन प्रसन्न करावं आणि पुन्हा कामाला लागावं आणि त्याच्यानंतर पुढचं आंघोळ वगैरे. आज मला काही जेवायला 4च वाजतात का काय कुणास ठाऊक. असू दे, काय वाजतील ते वाजतील. आजचा नाश्ता काय केला तुम्ही विचारणार आहे मला, तर आज मी केली होती मस्त मस्त सँडविच, चीज वगैरे घालून सगळं माझ्याकडे, कारण की लोणी असतं माझ्याकडे, तुम्हाला माहिती आहे, डोशासाठी चटणी असते, लसणीची चटणी असते, मग टोमॅटो होता, काकडी होती. अर आत्ताच भाजीवाला गेला बघा, पुन्हा काकडी घ्यायला पाहिजे होती त्याच्याकडनं. लक्षातच नाही, तरी माझ्या डोक्यात होतं काहीतरी पाहिजे म्हणून. म्हणजे उद्याला सुद्धा सँडविच झाली असती, सोपं पडतंय ना जरा मावशी नसताना सँडविच. भांडी घासायला कमी पडतात एवढंच, बाकी काही नाही. बघूया आता काय करायचं. पण आज माझ्या ह्या बोटाला जरासं नखुरडसारखं झालेलं आहे, तर त्या काकांनी मला आज मदत केलेली आहे. ते म्हणले की आज भांड्याकडं तू बघू नकोस, मला जशी जमतील तशी मी करतो, माझं माझं काम मी करतो, तुला जे जमेल ते कर. तर thank you, thank you, thank you. 60नंतरचं हेच तर जीवन खरं आहे ना, एकमेका साह्य करू, अवघे धरू सुपंथ. कारण कसं आहे का माहिती आहे का, इतर वेळेला आपल्या अंगात ताकद असते, सगळं असतं, पण आता जरा ताकद कमी होते हो. आपणही आता नाही म्हटलं तरी नाजूक होतेच तब्येत. तर चला आता पुढच्या कामाला लागूया. चला हो जेवायला चला. काय डोळा बघू तुमचा, काय बरं आहे बघू. काय तुम्ही पण कशाला एवढं बघत बसायचं मोबाईल. डोळ्यात दर 2 तासाला औषध घाला तुम्ही. आता तुम्हाला एक सांगते की आत्ता सगळीकडं ही या डोळ्याची अंधारा वाटत असेल, मी काय लाईट लावलेलं नाही आहे. मी आता जेवायला बसणार आहे, तेव्हा जेवताना जेवताना तुमच्याशी नेहमीप्रमाणे गप्पा मारणार आहे. तर <clears throat> आत्ता सगळीकडे अशी साथ आलेली आहे, तुमचा डोळा दुखायला लागतो, ठणकायला लागतो, म्हणे म्हणेपर्यंत 2 तासामध्ये तुम्हाला असा डोळा सुजतो, डोळा असं होतं आणि डोळा असा सुजतो, औषध घातलं तरी सुजतो. तुमच्या घरात कुठलं तरी एक I drop आहे, असतंच म्हणजे प्रत्येकाच्या घरात, लगेच घालू नका. एकदा जर का ते उघडलं की कधी ते एक्सपायर होणार आहे, किती दिवसांनी एक्सपायर होणार आहे हे त्याच्यावर लिहिलेलं असतं, हे लक्षात ठेवा.
उगाचच डोळ्याशी काम आहे ते, त्यामुळं आहे घरात म्हणून डोळ्यात घालू नका. उगाच डोळा सुजून बसेल मोठाच्या मोठा. आणि आत्ताचं हे जे आहे डोळ्यात औषध घातलं की मोठं होतं, पण दर 2-2 तासांनी औषध घालायला पाहिजे त्याच्यात. दुकानात जा, डोळ्यात घालायचे ड्रॉप्स जे आहेत ते नवीन बाटली आणा. आणि आत्ता तर सगळ्यांनी घरात डोळ्यात घालायचे ड्रॉप्सची बाटली आणून ठेवाच, आणि एक पेन किलर पण आणून ठेवायला पाहिजे. डॉक्टरांना विचारून आणा, ते जास्त चांगलं आहे. आता काल यांचा डोळा असा झाला होता, आजही लाल आहे, दुर्लक्ष करत आहेत त्यांनी, पण दर 2 तासाला औषध घालत आहेत. बघूया आता उद्या काय होतंय ते. बोला, मी जाऊन तुमच्या गोळ्या घेऊन येते बरं का, डोळा सुजलाय ना. आणि आय ड्रॉप्स पण पुन्हा घेऊन येते, तेही संपले असतील. आहेत का आय ड्रॉप्स? ठीक आहे, गोळ्या पण घेऊन येते. चला, हे बघा, छान आहे. थंडीत मस्त स्वेटर बेटर घालण्यापेक्षा बेस्ट. बघायचे त्यांनी बघावं, नको त्यांनी नको, कारण सर्वांनाच हे आवडत नाही. पण बघा, हे मुद्दाम याच्यावरती असे उभे काड्या आहेत म्हणून हे आडव्या काड्यावाला हा मुद्दाम घेतलेला आहे ओढणी, आणि असं मॅचिंग केलेलं आहे. आणि ह्या रंगाच्या ओढण्या खूप साऱ्या असतात, यावर मुद्दाम असं केलेलं आहे मॅचिंग. छान आहे ना, आहे की नाही मॅचिंग सेन्स? हे काय हो, हे काय झालं चपलांचं असं का? ती एक एक चप्पल अशी आणि एक एक चप्पल कुठं आहे? कुत्र्यानं पळवली है ना. आता हे खुळं कुत्रं आलंय, सगळ्यांच्या कॉलनीमधल्या बाहेरच्या कुत्र्या हे पळवायला लागले, चपला पळवायला लागले. आता आपल्याला सुद्धा चपला आतल्या बाजूला ठेवायला पाहिजेत. चपला एक एक चपला, परवा नवी कोरी आणलेली चप्पल तुमची तर काय गं बाई, तरी 15 दिवस तर घातली का नाही हो तेवढीच. चला काहीतरी आता का जेवणाचं बघूया रात्री. हल्ली काय व्हायला लागले, भूक म्हणावी तशी लागे ना. मुगाडाळीची खिचडी करते बघा आता आज. आत्ता दुकानात गेले होते मुगडाळ आणायला, तर तिथे डिंकाचे लाडू दिसले. फार सुंदर असतात डिंकाचे लाडू हे. 5 रुपयाला एक असतो फक्त हा डिंकाचा लाडू. तुम्ही खाणार? ओके, देते.
मस्त आहे. चिक्की खोबऱ्याची कशी लागते ना तसं लागतं. एकदा काहीतरी खाल्लं की तोंड चाळवतं. चला आता परत बघितलं तर हे आता आपले पोहे लावलेले संपत आलेले आहेत, आजच्या दिवसापुरतेच आहेत. उद्या पोहे लावायचे असतील तर आज फोडणी करून ठेवावी लागते. तर आज आता प्रथम आपण फोडणी करूया. यातला भडंग संपलेला आहे. सो आता 10 रुपयाचा, हां thank you, डाळिंब खाऊया. 10 रुपयाचे चुरमुरे आणलेले आहेत आता, तर याचा आपण आता भडंगही करायचा आहे. पोहे उद्या लावायचे आहेत, बरीच कामे आहेत, ऑल इन वन. चला आता आधी डाळिंब खाऊया. चला आज खिचडी माझ्या स्टाईलची. इथे 1 वाटी तांदूळ आणि 1 वाटी मुगाची डाळ धुवून घेऊया. आता हे दोन्ही धुवून ठेवूया बाकीचं काम होईपर्यंत. इथे मी काय काय घेतलेलं आहे तुम्हाला सांगते. गाजर होतं, म्हणजे फ्रीजवर जे जे होतं ना ते सगळं मी घेतलेलं आहे. आधी तुम्हाला दाखवते, इथं मी लसूण काढून घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे. आता त्याला चेचून पण घेणार आहे, जरा ठेचणार आहे, म्हणजे त्याचा वास खूप सुंदर लागतो. इकडे आलं आहे, आलं पण ह्याच्यातलं निम्मं घेणार आहे, निम्मं ठेवणार आहे, ते सुद्धा बारीक चिरून ठेचून घेणार आहे. इथं कढीपत्ता आहे, इथं टोमॅटो तर मी घालणारच आहे, मला टोमॅटो लागतोच सगळ्यात घालायला. आणि इकडे गाजर आहे, गाजर घालणार आहे. फ्लॉवर कोण घालतं का मुगाच्या खिचडीत फ्लॉवर? आम्ही घालतो बरं का. तर फ्लॉवर घालणार आहे, श्रावण घेवडा घालणार आहे आणि ढबू मिरचीसुद्धा घालणार आहे. आज मी शेंगदाणे घालणार नाही, कारण की आज मूड नाही. आहेत माझ्याजवळ शेंगदाणे, पण मी नाही घालणार. चला कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे गरम करायला. तर गरम करायला तेल घातलं आहे, तर मी आता त्याच्यात काय काय घालणार आहे, तयारी काय काय केली सांगते. इथे मी 1 वाटी तांदूळ, 1 वाटी मुगाची डाळ आणि त्याला 5 वाट्या पाणी घेणार आहे. घेतलेलं आहे, सगळं ठेवलं आहे. आणि हे दोन्ही पण धुवून घेतलेलं आहे, तांदूळ आणि मुगाची डाळ. तर ह्याच्यात आपण आज खडा मसाला घालणार आहोत. ह्याच्यात मेथ्या, दालचिनी, मिरे, 2 वेलदोडे, लवंगा, तमालपत्र, उडीद डाळ आणि मेथ्या. इथं हा सगळा आपला मिसळण्याचा डबा, गुळासकट, गूळ मीठ सगळं आहे त्याच्यामध्ये, फोडणी वगैरे. आणि आपण ह्याच्यामध्ये जरी ही मुगाडाळीची खिचडी असली तरीसुद्धा आपण ती पौष्टिकच करत असतो. आणि आता थंडीचे दिवस आहेत, थंडी असू दे, उन्हाळा असू दे, हिवाळा असू दे, पावसाळा असू दे, आपण ही पौष्टिकच करतो. तर इथे आहे कढीपत्ता, टोमॅटो, फ्लॉवर, श्रावण घेवडा, गाजर, ढबू मिरची, आलं आणि लसूण. तर आता चला, आणि इथे मी आज <coughs> काळा मसाला घेतलेला आहे. तर चला आता सुरुवात करते. कृती तर तुम्हाला सगळी येतेच, हे सुद्धा तुम्हाला सगळं येतच होतं. पण साधारणतः आपण काय करतो रोज खायला प्यायला आणि काय करायला पाहिजे हे मी साठीनंतरचं आमचं जीवन असं मी तुम्हाला दाखवत असते बऱ्याच वेळेला. तुम्ही म्हणत असता कसं राहायचं, काय करायचं, कसं, तर मी सगळंच म्हणजे ड्रेस काय घातलाय, आज काय काम केलं आहे, शक्यतो मी ह्या सगळ्या गोष्टी ह्या तुम्हाला एक मोटिवेशनल आणि इन्स्पिरेशनल अशा पद्धतीने मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी दाखवत असते. जनरल काहीतरी दाखवायचं म्हणून नाही. मी त्याला बायकी गप्पा म्हटल्या तरी बायका प्रचंड हुशार असतात आणि त्या खूप चांगल्या गप्पा मारतात, तर त्यामुळे मी त्याला बायकी गप्पा म्हणत असते. पण त्याला अजिबात बायकाने माझ्या कमी लेखायचं नाही. मोहरी तडतडायला लागलेली आहे, यामध्ये या सर्व गोष्टी आपण ओतून टाकल्या. कुटक कुटक वाजायला काहीतरी. चला मस्त झालेलं आहे, छान झालं. कोट कोट. चला छान. आधी आलं लसूण, आलं लसूण बारीक ठेवलेला आहे हा गॅस. आलं लसूण, त्यानंतर ढबू मिरची, गाजर, श्रावण घेवडा, बीनस. बीनस वेगळं आणि श्रावण घेवडा वेगळं, काय मला काय माहीत नाही हा, तेवढं असेल बहुतेक. बीनस, बीन्स म्हणायचं, बीन्स मॅडम, बीन्स म्हणायचं, बीनस म्हणायचं नाही. बर, बीन्स. आता याच्यात फ्लॉवर पण टाकू. चला जरा टोमॅटो नंतर टाकूया बरं का. हे जरा छान शिजू द्या, मग जरा आपण टोमॅटो टाकू याच्यात. ऐसा करने का एन्जॉय लगता है, enjoy. Cooking, my cooking, my style. मी करत नव्हते हो स्वयंपाक, अलीकडे खूप करते मी स्वयंपाक. आज आता सकाळचा डबा आणला की नाही, तुम्हाला सांगते, 3 चपात्या, भात, भाज्या 2 एवढ्या दिल्या होत्या त्यांनी की ते संपता संपत नाहीत. मग त्याच्यापेक्षा मी काय विचार केला, म्हटलं आता भात टाकूया भरीस आणि सकाळची काय अर्धी अर्धी भाकरी उरली असेल, थोडीशी भाजी उरली असेल तर ती खाऊन टाकू. काय सांगायचं, फार होतंय हो हल्ली. जसं वय होईल ना तसं आणि आपण संपवत नाही सगळ्या गोष्टी. आपल्याला असं वाटतं की नको बाई, सगळं संपवायला नको, पोटाला सहन होत नाही ना. चला आता टोमॅटो घालते आणि मग सगळं मिक्स केल्यावरच आता तुमच्याशी एकदम बोलणार मी. हळद घातलं, हळद घातलं, हिंग घातलं, आ हा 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 हा, काय मस्त सुवास सुटलेला आहे. भूक लागली, कधी एकदा होईल असं झालं आता. ही किती सुंदर दिसतंय बघितलं का? मी याच्यात मीठ आणि गूळ घालून टाकलं, नंतर विसरायला नको. डाळ तांदूळ सुद्धा मिक्स केलेलं आहे. आता थोडासा आपण हा काळा मसाला, गोडा मसाला जो आहे माझ्याजवळ तो आपण ओतू. घालू वगैरे काय संबंध नाही, ओतू. अंदाज पंचे दाहोदरसे, मोजून मापून स्वयंपाक करू नका, ती सवय घाणेरडी. आणि आता पाणी मात्र मी 5 वाट्या घेतलेलं आहे, 1 वाटी एक्स्ट्रा टाकलेला आहे, कारण की इतर भाज्या आपल्या आहेत ना. मग 2ला 4 वाटी पाणी आणि 1 वाटी एक्स्ट्रा. ऑलमोस्ट सर्व आपण घातलेलं आहे. आंबट त्याच्यामध्ये टोमॅटो आहे, थोडा गूळ आहे, तिखट घातलं आहे, सगळे सगळे फ्लेवर त्याच्यामध्ये आलेले आहेत. First class. आता हे उकळलं ना की मग आपण झाकण घालायचं. हे आहे का बघूया. हे काय जास्त हलत नाही आहे, हे हलतंयच नाही तर माझं, पण ठीक आहे, जास्त नाही हलत आहे. चला आता मस्त उकळी फुटू दे. मी मोठा केला आता गॅस, उकळी फुटू दे आणि मग झाकण लावल्यावर गॅस बारीक करायचा आणि 3 ते 4 शिट्ट्या बास. तुम्हाला माहिती आहे मावशी येणार नाही आहेत 2 दिवस, त्यामुळे उगाचच म्हटलं छोटी मोठी भांडी जी होती ती सगळी एका ह्याच्यात, नाहीतर इथे मला भाताला उकळी येईपर्यंत इथं उभं राहायलाच पाहिजे होतं. सगळा कट्टा चकचकीत करून टाकला. अजूनही भाताला उकळी यायचीच आहे. आता हे फोडणीचं एक काम करायचं आहे. वा वा वा, उकळी आली. चला आता पहिलं झाकण लावूया. आणि इथं भडंगचं काम आहे, आता कंटाळा यायला लागला आहे खरं तर. तर ठीक आहे, आता हे सगळं आपण झाकून ठेवलेलं आहे उद्यासाठी. उद्या करूया आता हे सकाळी काम, फ्रेश असताना भडंग लावून टाकू उद्या सकाळी आता. आणि फोडणीसुद्धा उद्या सकाळी करू, कारण गरम असताना फोडणी भडंग लावावा लागतो आणि गार झाल्यानंतर फोडणी मग पोहे लावावे लागतात. मग आता उद्या सकाळी भडंग, संध्याकाळी पोहे, कारण फोडणी तर गार व्हायला पाहिजे. ओ थांबा थांबा उकळीवाले मामा थांबा. ह्या खिचडीचा कुकर व्हायला वेळ लागत नाही, पण आधीची तयारी व्हायलाच वेळ लागतो, त्यामुळे झटपट म्हणता येत नाही. छान चविष्ट पौष्टिक म्हणता येईल, पण झटपट म्हणजे तयारी झटपट होत नाही. कोणीतरी तयारी करून ठेवलेली असावी आणि आपण फक्त येऊन सगळं मिक्स करून कुकर लावावा, म्हणजे ते झटपट होईल. जसं बऱ्याच चॅनलवर दाखवतात, सगळी तयारी झालेली असते आणि मग फास्ट होतं सगळं, होय की नाही.
पहिली शिट्टी होईपर्यंतच काय तो वेळ, नंतरच्या शिट्ट्या झटाझट होतात. आणि जास्त करू नका, आपल्याला वाटतं छोटी शिट्टी झालेली आहे म्हणजे आपण जास्त कराव्यात, तर नाही. 3 शिट्ट्या ऑलरेडी पुऱ्या आहेत त्याला, नाहीतर ते खाली लागायला लागतो भात, खाली म्हणजे <laughs> आतमध्ये. तर आता ही दुसरी शिट्टी, आता 4 शिट्ट्या झाल्यावर मी बंद करून ठेवणार. 2, चला अजूनही गेलं नाही बघा, हे गेलं गेला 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 गेला. वाव मस्त. भाकरी हवी असेल तर ह्याच्यात आहे. हां, भाकरी ह्याच्यात इकडं. गरम भात पाहिजे का भाकरी?
भाकरी दे.
अर्धी भाकरी तुम्हाला, अर्धी भाकरी मला अर्धी भाकरी. चला, मला अर्धी घाला, तुम्हाला अर्धी घ्या. दही हवे असेल तर आहे, खरडा आहे, लोणचं आहे, चटणी आहे आणि भाज्या पण आहेत. तुम्हाला काय पाहिजे ते घ्या. मी तर हे घ्या. भात काय सुंदर झालाय बघा.
गार होत.
होय की, तर साईडला घालून ठेवते की, म्हणजे गार होतोय. जरा थांबा, जरा द्या जागा दा, म्हणजे गार होतोय हो तोपर्यंत. काय सुंदर झालंय बघा, एकदम फर्स्ट क्लास. गाजरं बिजरं असल्यामुळं चविष्ट आणि पौष्टिक. जरा हात बाजूला करा, म्हणजे मी घालून ठेवते. तूप हवं आहे का तुम्हाला? नको? बरं ठीक आहे. हल्ली तुपाकडं फार दुर्लक्ष झालं आहे आपलं. चला थोडंसं गार होऊ दे, मग खाऊया. डोळा आला काय कमी? अजून आहे थोडं, घाल. आणि गोळी पण घ्या, ती सकाळी घेतलेलीच परत. वास तर सुंदर यायला लागलाय. एक घास घेऊया गरम गरम. सुंदर सुंदर, एक्सलंट. आता गार होते तोवर भाकरी खाते. चला, तुम्हालाही आयडिया दिली आज काय काय कसं कसं जेवायचं ते. तुमच्या घरी तुम्ही जेवा, आमच्या घरी आम्ही जेवतो.